जय भीम. माझे नाव प्रियंका भीमराव सोनकांबळे. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर थोडक्यात बोलणार आहे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? तर सर्व देशासाठी आदर्श व मार्गदर्शक असे लोकोत्तर महापुरुष म्हणजे डॉक्टर आंबेडकर. भारतवासियांमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा मंत्र रुजवणारे महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गुलामगिरीत अडकून पडलेल्या समाजाला क्रांतीची मशाल पेटवून आपल्या हक्काप्रती जागृत करणारे क्रांतीसूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार करून भारत देशाला प्रजासत्ताक राष्ट्र बनविणारे भाग्यविधाते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याच महामानव भारतरत्नाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. आज हे ठिकाण आंबेडकर नगर म्हणून ओळखले जाते. भिवा भीमराव हे त्यांचे मूळ नाव होय. वडील रामजी व आई भीमाई यांचे भीमराव हे 14वे अपत्य होते. वडील रामजींनी लहानपणापासूनच त्यांना लिहिण्या, वाचनाची, अभ्यासाची गोडी लावली. त्यामुळे अत्यंत हलाखीची परिस्थिती असताना देखील बाबासाहेब पहिल्याच प्रयत्नात मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. एवढंच नव्हे तर 14-14, 18-18 तास अभ्यास करून बाबासाहेबांनी लंडन विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ आणि कोलंबिया विद्यापीठातून MA, BA, PhD, MSc, DSc, barrister अशा श्रेष्ठ पदव्या प्राप्त केल्या. अमेरिका व लंडनहून शिक्षण पूर्ण करून भारतात परतल्यावर या ज्ञानसूर्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या जीवनात चैतन्याची नवी पहाट निर्माण करण्यासाठी केला. त्यांना अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, संघर्षातून घडायला शिकवलं आणि माणूस म्हणून स्वाभिमानाने जगायला शिकवलं, स्वाभिमानाने जगायला शिकवलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूलमंत्र त्यांनी दिला आणि ते त्यांच्या जीवनाचे शिल्पकार झाले. पण मित्र हो, बाबासाहेब हे केवळ दलितांचेच मुक्तिदाते नव्हते, तर बाबासाहेब सर्व रंजले गांजले, दीन दुबळे, महिला, श्रमकरी, कष्टकरी यांचेही शक्तिदाते होते. समाजातील अनिष्ट रूढी परंपरांच्या विरोधात बाबासाहेबांनी तीव्र लढा उभारून सामाजिक क्रांतीचे रणशिंग फुंकले. मनुस्मृतीसारख्या समाजाला विषमतेची वागणूक देणाऱ्या मनुस्मृतीसारख्या ग्रंथाचे दहन करून बाबासाहेबांनी प्रतिगामी समाजाला फार मोठा धक्का दिला. महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह करून बाबासाहेबांनी मूलभूत हक्कासाठी फार मोठा सामाजिक लढा दिला. त्यामुळे बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने आधुनिक भारतातील क्रांतीसूर्य ठरतात. सामाजिक क्रांती करत असताना बाबासाहेबांनी शिक्षणालाही तेवढेच महत्त्व दिले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी साधन आहे अशी त्यांची धारणा होती. म्हणून बाबासाहेब म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय राज्यघटना तयार करून बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होण्याचा मान बाबासाहेबांना मिळाला. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांच्या अथक परिश्रमानंतर तयार झालेल्या संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली. भारताला प्रजासत्ताक राष्ट्र बनवण्याचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशातील सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांची अतिशय सुरेख सांगड घातली होती. शेतीला उद्योगाचा दर्जा, शेती सुधारणा कायदा, कामगारांविषयी विमा योजना, स्त्रियांविषयीचे हिंदू कोड बिल, स्त्रियांना योग्य कामाचा मोबदला, वैद्यकीय सेवा अशा अनेक योजना बाबासाहेबांनी वेळोवेळी राष्ट्र उभारणीसाठी आपल्या विचारातून मांडल्या. शेवटी 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांनी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. मात्र त्यांच्या युगप्रवर्तक कार्याचा ठसा आणि गौरवशाली विचारांचा वारसा आजही जिवंत आहे. सत्य परिस्थिती जर आपण आज पाहिली तर हिमालयाच्या शिखराची उंची मोजण्यात आली आहे. हिमालयाच्या शिखराची उंची मोजण्यात आली आहे. अथांग अशा सागराची खोलीही मोजण्यात आली आहे. सूर्यकिरणांच्या उष्णतेची प्रखरताही आजमावण्यात आली आहे. सूर्यकिरणांच्या उष्णतेची प्रखरताही आजमावण्यात आली आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेची खोली, त्यांच्या व्यक्तिमत्वाची उंची आणि त्यांच्या अफाट अशा देशभक्तीची प्रखरता आजमावणे आजपर्यंत कोणालाच जमले नाही आणि कोणालाही जमणार नाही, कोणाला जमणारही नाही. एवढे बोलून मी तेच थांबते. जय भीम, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.